MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पिक विमा अर्थसहाय्य, नैसर्गिक आपत्ती इत्यादी नुकसान भरपाई तात्काळ द्या, रमण डोये यांची मागणी. मारेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी चालू हंगामात 2024-25 खरीप हंगामात 14,602 शेतकऱ्यांची 36,718 अर्ज सादर केले आहे, परंतु अजूनही पीक विमा मिळाला नाही. पीक विमा, ई पीक नोंद, अर्थसहाय्य, नैसर्गिक आपत्ती इत्यादी नुकसान भरपाई तात्काळ देण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. यात मारेगाव तालुक्यातील 33,701 हेक्टर जमिनीचा पीक विमा शेतकऱ्यांनी 1 रुपयामध्ये उतरवलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक विम्याची तक्रार केली व त्यांचे कंपनीकडून पीक नुकसानीचे पंचनामे सादर करून त्यांना पंचनाम्याची पोहोच पावती दिली, सदर शेतकऱ्यांनी महसूल विभाग व कृषी विभाग यांच्या सांगण्यावर विश्वास ठेवून 1 रुपया पीक विमा योजनेत सहभाग घेतला. मारेगाव तालुक्यात एकाही शेतकऱ्याला पीक विम्याची रक्कम पीक विमा धारकांना दिली नाही. त्यामुळे तालुक्यातील शेतकऱ्यांच्या मनात प्रशासनाच्या विरोधात प्रचंड राग व असंतोष निर्माण झालेला आहे. सदर वर्षी शेतकऱ्यांना कापूस व सोयाबीनच्या पिकात कमालीची उत्पन्नात घट झालेली आहे. यामुळे शेतकऱ्याचे आर्थिक हिशोब कोलमडलेले दिसत आहे. तरी वरील विषयान्वये शेतकऱ्यांच्या संतप्त भावना, असंतोष लक्षात घेऊन पीक विमा कंपनीकडून नुकसान भरपाई किती दिवसात देणार याबद्दल माहिती द्यावी, अशा आशयाचे निवेदन कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रमण डोये यांनी तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे.